का हो न्या, कुठं चालली हो तू?
काऊन काकू, दिसत नाही का मंदिरात चालली म्हणून? आरतीचं ताट माझ्या हातात आहे तर मंदिरातच जाईन ना मी.
अहो तसं नाही न्या, तू मंदिरात चालली ना असे कपडे घालून चालली छोटे छोटे, ओढणी नाही काही नाही.
मंदिरात जायसाठी ड्रेस कोड लागते काय?
बाई, देवाचं दर्शन घ्या लागते तर डोक्यावर पदर घ्या लागते, ओढणी घ्या लागते. तुझ्याजवळ तर ओढणी नाही आणि पदरही नाही, तू काय घेशील डोक्यावर?
बस, तुझे जुने विचार तुझ्याच जवळ ठेव. आता मंदिरात जायचं असन तिथं पण आता कसे कपडे घालायचे याचा पण नियम असते काय? मंदिरात तर कोणी पण जाऊ शकते, मंदिर सगळ्यांसाठी असते.
जाय हो बाई, माय सांगायचं काम होतं, म्या सांगितलं, ऐक की नको ऐकू.
यांना अक्कलच नाही थोडीशी, कुठेही काहीही बोलतात.
काहून ग नेहा, काय झालं?
काही नाही आई, ते मालूबाई दिसली होती रस्त्यात, म्हणते अशी शॉर्ट कपडे घालत असते का म्हणते. यात काय वाईट आहे? आजकाल तर सगळेच मुली घालतात.
असं.
आणखी म्हणत होती डोक्यावर पदर घ्या लागते, ओढणी घ्या लागते. आजकालच्या कोणत्या मुली घेते का? चल ना लवकर कर ना तयारी, तुझी तयारी झालीच नाही का? तुला माहित नाही का आपल्याला क्लबमध्ये जायचं आहे आज?
हो हो चाल, मी तुझीच तर वाट पाहत होती बेटा, चाल.
तू हे कपडे तर बदलव, अशीच चालते का?
कपड्याला काय झालं ग बाई, मस्त तर आहे.
आई तुला एवढं पण नाही कळत का? क्लबमध्ये जायचं असलं तर मस्त ड्रेस घाल, वन पीस घाल, अशी येणार का तू? आई तू अशी नको येऊ, माझ्या मैत्रिणी काय म्हणतील मला, हिची आई पाय किती अडाणी आहे. तू लवकर कपडे बदलव.
मघाशी तू मंदिरात गेली, मालूबाई भेटल्या तुला, कपड्याबद्दल बोलल्या तर काय चुकीचं बोलल्या त्या? मंदिरात सुद्धा जायचं असलं ना तर आपली संस्कृती विसरत नसते बेटा, कारण मंदिरात गेल्यानंतर देवाचं दर्शन घेताना डोक्यावर पदर घ्यावा लागतो किंवा ओढणी असेल तर ओढणी सुद्धा डोक्यावर घ्यावी लागते. हा नियम माहित नाही का तुला? आणि क्लबमध्ये कोणते कपडे घालून जायचे हे बरोबर माहित आहे तुला?
होय, चुकलं माझं. आता याच्या पुढे मंदिरात जाताना ओढणी घेऊनच जाणार मी.